नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना फक्त पंधराशे रुपये दिले जातात, या व्यतिरिक्त काहीही दिलं जात नाही. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना फक्त पंधराशे रुपयेमध्ये गणून तुम्हाला या ठिकाणी खुश केलं जातं. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना इतर सुद्धा बाकीच्या ज्या योजना आहेत किंवा इतर ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या सोयी सुविधांसुद्धा लाभ दिला पाहिजे. सर्वात शेवटचा स्तर समजला जाणारा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभार्थी आहे आणि त्याला फक्त पंधराशे रुपये दिलं जातं, हे साफ चुकीचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही सर्वांनी या ठिकाणी कमेंट्स करायचं आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची बाब समजून सांगणार आहे. ती बाब समजून घेतल्यानंतर नक्कीच तुम्हाला ती योजना आपल्यासाठी सुद्धा आहे का अशी जाणीव सुद्धा होणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना बाकी सोयीसुविधा दिल्या जात नसताना बाकीची जी योजना आहे त्या योजनेच्या लाभार्थ्यांना मात्र खूप चांगल्या पद्धतीने विविध सुविधा दिल्या जातात. यामध्ये बांधकाम कामगार योजनेचे लाभार्थी आहेत आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी या दोघांचा जर विचार जर आपण केला तर त्या ठिकाणी किती डिफरंट आहे याचा विचार आपण करायला पाहिजे. तुम्ही सांगाल, सर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे आम्ही लाभार्थी आहोत, आम्हाला या योजनेपैकी बऱ्यापैकी सर्व काही गोष्टी माहीत आहेत, पण काय माहीत आहे? फक्त पंधराशे रुपये येते एवढंच माहीत आहे. ग्रामपंचायतच्या ज्या योजना आहेत त्या सुद्धा तुमच्यासाठी आहेत, पण बाकीच्या ज्या योजना आहेत त्या तुमच्यासाठी आहेत का? ग्रामपंचायतच्या किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या ज्या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून लागू केल्या जातात, केलेल्या आहेत, त्या तुम्हाला मिळतात का? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव आपलं चॅनल असेल की आपण या पंधराशेच्या व्यतिरिक्त लाभार्थ्यांना इतर योजनांचा लाभ कसा मिळवून देता येईल, त्यांना माहिती कशी देता येईल यासाठी मी प्रयत्न करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना बांधकाम कामगार योजनेचा लाभ सुद्धा मिळू शकतो याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून देणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना फक्त पंधराशे रुपये येतात, याच्या व्यतिरिक्त काहीही सोयी सुविधा येत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्हाला काय वाटतंय प्रत्येकाने सांगायचं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल हे एक बोलकं चॅनल आहे. नुसतं व्हिडिओ बघून फायदा नाही, तर तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही व्यक्त व्हायला पाहिजे, कारण ह्याच आवाज आपल्याला सरकारपर्यंत पोहोचवायचा असतो. तुम्ही जर शांत बसलात तर काहीच होणार नाही. इतर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काही वेगवेगळ्या माहिती तुम्हाला सांगितली जाते, पसरवली जाते, दिशाभूल केली जाते, त्याचा त्याचा कोणताही विचार आपण न करता आपण चांगली माहिती देण्याचा विचार करतोय. त्यामुळे या ठिकाणी बांधकाम कामगार योजनेचा लाभ तुम्हाला घेता येऊ शकतो. आता काही लाभार्थ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर, शासनाच्या माध्यमातून असं सांगण्यात येतं की जर समजा तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही इतर योजनांचा लाभ घेऊ शकत नाही. असं बाबांनो काहीच नाही.
एक तरी शासन निर्णय परिपत्रक आहे का मला दाखवा. मी सर्व या व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्याला हात जोडून नम्रपणे विनंती करतोय. बघा, मी नम्रपणे विनंती करतोय, मी जे काही तुम्हाला सांगणार आहे आता या व्यतिरिक्त जर काही शासनाचा नियम जर असेल तर मला नक्की, बघा मी काय सांगतोय, हात जोडून सांगतोय, नक्की व्हॉट्सअपला टाका. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या व्यतिरिक्त बाकीच्या योजनांना खूप डिमांड म्हटलं तरी चालेल, खूप मान दिला जातो असं म्हटलं चालेल. खऱ्या अर्थाने ज्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे त्यांना मिळत नाहीत. बांधकाम कामगार योजनेचा लाभ सुद्धा आपल्याला घेता येणार आहे. कुठेही शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावरती परिपत्रक किंवा शासन स्तरावरती संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेणारा व्यक्ती हा बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेऊ शकत नाही असं कुठेही म्हटलेलं नाही. फक्त अधिकारी किंवा कर्मचारी तुमच्या तो त्यांच्या तोंडून सांगत असतील, पण कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय नाही. माझ्या अभ्यासानुसार मी आतापर्यंत शोधला, मी पूर्ण दिवसभर शोधत होतो, कुठेही मला मिळालं नाही. मी जे तुम्हाला सांगतोय त्यामध्ये जर कुठे चुकीचं वाटत असेल तर मला लगेच टच करायचं आहे. पण शासन निर्णय पाहिजे, परिपत्रक पाहिजे. आणि जर शासन निर्णय नसेल, परिपत्रक नसेल तर बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म आपण भरू शकतो. तर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर ठीक आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात आम्हाला सगळी काही माहिती आहे, बांधकाम कामगार योजनेचा नेमका फायदा काय हे सुद्धा आम्हाला सांगा. पाहूया. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनेबद्दल जर माहिती जाणून घ्यायची असेल तर ही योजना बांधकाम कामगारांसाठी आहे. खालील लाभ उपलब्ध असतात. शैक्षणिक सहाय्य, नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन मुलांना हजारो रुपयांचे शैक्षणिक लाभ दिला जातो. बघा, शैक्षणिक लाभ हजारो रुपयांचा मिळतो. त्याचबरोबर वैद्यकीय सहायता, वैद्यकीय सहाय्य मिळतं. विवाह, मृत्यू, गृहकर्ज आणि गंभीर आजारांवरती उपचार अशा अनेक लाभाचा या ठिकाणी फायदा बांधकाम कामगार योजनेच्या लाभार्थ्यांना होत असतो. आता इतके फायदे जर असतील तर नक्कीच तो फायदा आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना का मिळू नये, हा अतिशय महत्त्वाचा. मी या अगोदर एक व्हिडिओ टाकली होती, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की नोंदणीकृत बांधकाम कामगारांचं नूतनीकरण आणि रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. निशुल्कपणे मोफत स्वरूपामध्ये हे त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अर्ज कसा करायचा, लाभ कसा घ्यायचा या पुढच्या व्हिडिओ आपल्या येतील, काही काळजी करू नका. पण एक लक्षात ठेवा, अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून कर्जाच्या संदर्भात सुद्धा किंवा आरोग्याच्या संदर्भात सुद्धा किंवा मुलांच्या शिक्षणासंदर्भात सुद्धा अनेक प्रश्न, अनेक अडचणी विचारल्या होत्या की सर आम्हाला लाभ मिळेल का, तर या योजनेच्या माध्यमातून मिळेल. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना हे लाभ का मिळू नये? आता एक लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून जरी असं म्हटलं असलं की एका योजनेचा जर पेन्शन स्वरूपामध्ये मासिक हप्त्याच्या रिलेटेड जर लाभ घेत असेल तर बाकीच्या योजनांचा मासिक हप्त्या रिलेटेड योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजना, संजय गांधी निराधार योजना एकमेकांमध्ये बसत नाही, ठीक आहे, कारण ते दोघांनाही मासिक हप्ता आहे, बरोबर आहे. मग बांधकाम कामगार योजनेच्या लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा मासिक हप्ता मिळत नाही.
बरोबर आहे. मग ती योजना पूर्णपणे वेगळी आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही मासिक स्वरूपात दिली जाणारी लाभाची योजना आहे आणि ही योजना ही सोयी सुविधांच्या स्वरूपात दिली जाणारी योजना आहे. मग दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत. मग दोन्ही योजनांचा लाभ एखादा व्यक्ती का घेऊ शकत नाही? नियम प्रत्येकाचे वेगळे आहेत, लक्षात ठेवा. बांधकाम कामगाराचा या ठिकाणी लाभार्थी लाभ घेऊ शकतो, इकडचा सुद्धा इकडे घेऊ शकतो जर तुमच्याकडे त्या संदर्भात कागदपत्र असतील तर. बांधकाम कामगार योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर फक्त नव्वद दिवसाचा तुमच्याकडे काम केल्याचा पुरावा पाहिजे. हा पुरावा ग्रामपंचायतचा पाहिजे. आता ग्रामपंचायतचा पाहिजे म्हणजे माझ्या निराधार बांधवांकडे जॉब कार्ड आहे म्हणजे तो कामगार आहे. अनेक लाभार्थी ग्रामपंचायतच्या रोजगार हमी योजनेचे लाभ घेतात म्हणजे तो कामगार आहे. मग फक्त त्या लाभार्थ्यांना आता बांधकाम कामगार कल्याण जे मंडळ आहे त्या ठिकाणी रजिस्टर होऊन तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. त्यांना भांडी सुद्धा मिळतात, भांडी संच मिळतात, मग आपल्याला का मिळू नये? आरोग्य रिलेटेड सोयीसुविधा मिळतात, वैद्यकीय त्यांना पैसे, वैद्यकीय लाभ मिळतात, जे मुलं असतात त्यांच्या शैक्षणिक खर्चासाठी पैसे मिळतात, गृहकर्ज मिळतंय. मग माझ्या निराधार बांधवांनी काय एवढं केलंय? त्यांना मोठं व्हायचं नाही का? तुम्हाला मोठं व्हायचंय ना, मग आवाज उठवला पाहिजे, लाभ घेतला पाहिजे. लक्षात ठेवा, दोन्ही योजना वेगळ्या आहेत. परंतु जर समजा त्या संदर्भात काही मला जर सापडलं नाही, म्हणजे मी शोधायचा प्रयत्न केला, कदाचित माझ्याकडून एखादा असा स्रोत असेल तो साप मी शोधला नसेल, पण मित्रांनो कुठेही मला मिळालं नाही. जर तुम्हाला मिळालं असेल तर नक्की मला माहिती पाठवा. आणि जर आपल्याला तुम्हालाही मिळालं नाही, मला तर मिळालं नाही, मग आपण या योजनेचा अर्ज कसा करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहे आपण. मी सुद्धा दोन तीन दिवस अनेक आणखी माहिती घेणार आहे, तुम्ही सुद्धा घ्यायचे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती अनेक सुशिक्षित असे हुशार लाभार्थी आहेत जे दहा दहा वर्षापूर्वी पंधरा पंधरा वर्षापासून या योजनेचा लाभ घेतात, त्यांना सगळ्या काही गोष्टी माहीत आहेत. त्यांनी जर ही व्हिडिओ बघितली तर मी तुम्हाला जी विनंती करतोय ती नक्की विनंती माझी ॲक्सेप्ट करा. तसा कोणता शासन निर्णय असेल तर नक्की, जर नसेल, बघा मी काय म्हणतो, नसेल तर मग मला बांधकाम कामगार योजनेच्या संदर्भात माझ्या लाभार्थ्यांना हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. तुम्ही तयार आहेत का? तर आपण नक्कीच त्या ठिकाणी काहीतरी करण्याचा प्रयत्न करू. मग शासनाला एक विनंती आहे की फक्त पंधराशे रुपयामध्ये त्याचा होणार आहे का? फक्त पंधराशे रुपये देऊन तुम्ही त्यांचा काही अंत बघता का? जर बाकीच्या योजनांच्या लाभार्थ्यांना जर तुम्ही एवढ्या सोयीसुविधा देतात तर मग यांना का देत नाही? दिव्यांगांना का देत नाही? दिल्या पाहिजे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने मित्रांनो एक अतिशय महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगायची होती. ही जी बातमी आहे ही अतिशय महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. त्या योजनेचा लाभ आपल्याला मिळाला पाहिजे. कोणत्याही प्रकारचा शासन निर्णय सद्यस्थितीला अवेलेबल नाही असेल तर नक्की पाठवा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.